अय अरे कोणाच्या आकडे आहेत एवढं?
गावातलेच आहेत.
गावातलेच आहेत. चल बरं तिथं गेल्यावर नाव सांग मला. अरे या काय एकाच्या कॅबला उपसून टाकतो बघ. अरे काय चाललंय काही? हा एवढा आकडा असतात का कुठं? कोणाचा आकडा येऊ?
सोमनाथ भगत.
सोमनाथ भगतचा.
हा.
अरे लाईट गेल्यावर 5 मिनिटात फोन करतोय तो, लाईट कधी येणार? आणि इथं आकड्यावर चाललाय का? इकडे दे पक्कड बिक्कड दे. हा हिला सगळंच कट करून टाकतो यांचं आज. आणि आहे ना कचाकच आहे ना ते पुस्तक बी दे. पहिलं आहे ना दंड टाकून देतो यांच्या हजार हजार रुपये आणि कॅबलाच गुंडाळून घेऊन जातो सगळ्या. हे पकड पकड. हा, काय ठेवीतच नाही आता इथं बघ. खुशालला काय यांनी आहे ना
ओ थांबा थांबा, काय चाललंय तुमचं? आणि हे का तोडून राहिला आकडा?
का तोडून राहिला म्हणजे?
हा,
आकडा काय अधिकृत आहे का? चोरून लाईटी वापरता तुम्ही?
चोरून कुठे लाईटी वापरली आम्ही? आणि तुम्ही असं कसं तोडू शकता? तुमचा काय हक्क?
हक्क म्हणजे वायरमॅन आहे मी, माहिती नाही का तुम्हाला? आम्हालाच विचारता का वरनं? या बघा सरकारी काम चालू आहे त्याच्यामध्ये येऊ नका तुम्ही. काय
प्रूफ काय तुमच्याकडे? तुम्ही वायरमॅन आहे याचा.
एक मिनिट पकड रे, माझ्याकडे I card बी कार्ड सगळे तुम्हाला दाखवतो.
हा
पण एक मिनिट, तुम्ही ही घरी चालवलंय ना
हा, काय घरी चालवलंय?
ही लाईट?
हा
घरी काय काय हिटर आहे का तुमच्या?
मग हाय की गिटार?
हिटर आहे, शेगडी आहे का?
हा शेगडी बी आहे.
हा मग तुम्ही लाईट शेगडी चालवताय, हिटर चालवताय. हे बघा अख्ख्या पटांगणात बल लावून ठेवले तुम्ही. हा अहो 10-10 बल लावले तिकडं. पोल्ट्री बी आहे काय तुमच्या ह्याच्यावर?
ते घर नाही आमचं, त्या शेजारचं घर आहे.
मग तेच म्हणतो ना मी, मला काय माहिती नाही का? हा ती पोल्ट्री बी तुमचीच आहे ना ती. अहो पोल्ट्रीला अजून कनेक्शन नाही घेतलं तुम्ही, फुकट वापरता का सगळं?
अहो पण बिल सगळे भरते की मी कुठं फुकट वापरते?
अहो तुम्ही घेतलंय फक्त घरगुती कनेक्शन आणि वापरताय पोल्ट्री, ती पिठाची गिरण आणि शेगडी बिगडी सगळं वापरताय तुम्ही एवढं.
तुम्हाला काय माहिती मी सगळं ह्याच्यावरच करते? दुसऱ्याचं बी असू शकतो की आकडा.
या बघा तुम्हाला एक सांगू का, तुम्ही बिल भरताय हेच खोटं आहे. अहो तुमचा आकडा आहे तुम्हाला बिलच नाही आतापर्यंत, मला काय कळत नाही का? आणि दुसरी गोष्ट, घरगुती वापरताय, बल लावल्यात बाहेर, पोल्ट्री आहे, गिरणी आहे, हिटर आहे, शेगडी आहे आणि सगळं तुम्ही ह्याच्यावर चालवलंय. अहो जगन कधी ट्रान्सफॉर्मर तुमचा? काय तर ते पकड दे इकडे, चल तुमचं आहे ना सगळं कटच करून टाकतोय.
ओ ओ ओ ऐका ना, ते कटबीट नको करू, ते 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 सोडा पहिले, ते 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 सोडा प्लीज.
हो हो हो, हात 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 कस काय लावला तुम्ही? हा
हात कस काय लावला म्हणजे? तुम्ही हे काढता म्हणजे मग मी हात नाही लावणार तर काय करणार?
या बघा मला माझं काम करू दे, माझ्या कामात अडथळा नका आणू बरं का तुम्ही.
मी अडथळा बिडथळा काय नाही आणत आहे. मग तुम्ही जर हे काढलं वगैरे आकडा तर मग आम्ही काय करायचं?
अहो रीतसर कोटेशन भरा तुम्ही, घरगुतीसाठी तुम्हाला लाईट लागते, पोल्ट्रीसाठी लागते आणि मग कनेक्शन देणार आम्ही. असं चोरून असतं का? हा अहो ही चोरी झाली, चोरी केल्यावर तुमच्यावर कारवाई होणार नाही मग काय होणार बरं?
अहो ऐका की ते कट नको ना करू पण.
हे बघा सरकारी कामात अडथळा आणू नका. तुम्ही केलंय चुकीचं आहे का बरोबर मला सांगा बरं तुम्ही. चुकी नाही आकडा टाकणं? हा आणि मग कस काय तुम्ही बरं तुमचं परत सावरून घेताय?
चूक आहे.
ए धर ती पकड इकडं.
अहो पण किती पैसा लागतो त्या सगळ्याला.
अहो मग करा ना, पैसा लागतो म्हणजे मग तुम्हाला आता फुकट चालवायचं का सगळं?
ओ
फुकट चालून जमतंय का? बिल तर भराय नको का? आज तुम्ही पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकाय गेला पैसे देता ना का फुकट वापरता? दुकानात वस्तू आणाय गेला पैसे देता का फुकट आणता?
द्यावाच लागतं तिथं.
मग हिथं का नाही पैसे देत तुम्ही? फुकट वापरून जमतंय का असलं? काही सांगू नका बरं का.
ओ थांबा, अहो इथे कट नको करू.
हो
कोणी आहे का इथं?
हो
सोडा सोडा, हे सोडा. कोणी आहे का?
हो अहो सरकार, अहो काय चाललंय काय तुम्ही?
सोडा ना, असं काय करताय तुम्ही? सोडा.
हा
अहो,
अय, काय चाललंय?
अहो काय सांगायचं यांना?
अगं
आकडा टाकला यांनी, आकडा तोडायला तर खुशाल हात बी धरते ते. काय पटतं का यांना सांगा बरं तुम्ही?
आकडा तोडाय आलेत?
हा बघ ना ग.
आणि मग
काय वाटतं तुम्हाला आकडा तोडाय आलेत?
काय वाटतं का म्हणजे
म्हणजे आमचं सगळं उदरनिर्वाह त्याच्यावर चाललाय.
आकडे? हो
मग
अहो मग आता त्यांनी
नाही नाही, तुम्हाला हे माहिती आहे का आकडा टाकणं चुकीचं आहे, बेकायदेशीर का? ते माहितीच नाही अजून. हा काही कसं बोलता बरं तुम्ही?
माहिती की सर.
हा मग माहिती आहे तर मग तोडू द्या ना आम्हाला आकडं. तेव्हा तुम्हाला सांगतो हे सगळं चुकीचं आहे, हे थांबवा आणि पहिलं ऑफिसमध्ये येऊन दंड भरा आणि त्याच्यानंतर कोटेशन भरा, म्हणजे तुम्हाला लिगली लाईट भेटेल. तोडू द्या आम्हाला आता. हे काय गुतोडा करून ठेवलाय सगळा इथं. वायरी बी आहे ना, हे आपल्याला अजिबात पटलं नाहीये. हो
वाचवा, वाचवा, कोणी आहे का?
अहो काय करंट बसला काय तुम्हाला? हात हात सोडा.
वाचवा,
हो हात हात का धरला?
वाचवा, कोणी आहे का इथं?
अरे काय चाललंय काय?
सोडा मला, सोडा, सोडा मला, कोणी आहे का?
अहो तुम्ही
सोडा.
अरे हा काय प्रकार आहे? हा? ए, अरे तुला आमचं बाय भेटले का रे भाड्या?
अरे केलंय काय बाबा मी?
काय केलं म्हणजे हात धरतो का इथे येऊन आमच्या बायकांचा?
आत्या,
इथं किती आरडा आवाज आला तिकडं, मरायला लागले ना मी पळू पळू.
अहो
हा काय संबंध होता इथं पुरींचा हात धरायचा?
आत्या, बरं झालं तुम्ही आला.
अहो त्यांनीच माझा हात धरला, मी आकडा सोडायला आलतो तुमचा.
हा या गिन्नी गोला तुमची गरज नव्हती. आकड तोडायचा काय संबंध आहे तुमचा? कोण आहे तुम्ही?
कोण आहे म्हणजे गावात वायरमॅन झालो मी नवीन.
असले कपडे वायर मला असतो काय?
अहो
अरे ह्यो कोणतरी बुंगारी दिसतो, याला ठोका ह्याला इथं.
हा असला बदगा वायर मला माहित नाही मला.
अय आबा, तू कशाला आलता?
मी त्यांच्या पण आलतो.
बरं आलं ह्याचं थोबट्याचा आधी ह्याचं त्याचं लगेच रस्त्याला काढा बाजूला.
अहो पण काय नाही, मी आकडा तोडायला आलतो फक्त.
अजिबात नाही आवाज करायचा नाही, आकडे फेकड्याचा परत नाव घ्यायचं नाही.
अरे तू काय पक्का घेऊन आला म्हणजे वायरमॅन झाला का? कुठे तू वायरमॅनचे कपडे तुझे, कुठे तुझी सरकारी गाडी खोटारड्या?
अहो भाऊजी काय संबंध आहे?
हा अरे त्या चित्ता गाडील तुला या रानामध्ये चित्ता गाडीन.
अहो अहो मला 10 वेळा खांबावर चढायला लागते दिवसातून, मी काय कपडे खराब होतात म्हणून हे घातली.
अरे तुझ्या वजनाकडे बघून वाटतं का खांब तुझ्या ठिकाणी राहत असेल म्हणून? कोणी वायरमॅन केलाय तुला? कोण येतो येडा? हा
अहो, कोण आहे येडा म्हणजे I card आहे माझ्याकडं.
आय काढते तसलं मान लोक सांगू. हा
भाऊजी, यांच्याकडे काय प्रूफ पण नाहीये. अहो भाऊजी, मी जेव्हा आले ना तेव्हा या माणसाने हिचा हात धरला होता.
हात धरला
अहो
हा.
माझ्या माझ्या बायकोचा हात धरतो तू? होय रे.
अहो त्यांनीच माझा हात धरला होता.
मी कशाला धरू तुमचा हात?
काय हा?
कशाला धरू म्हणजे? अहो त्यांनी हात धरला म्हणजे केबल बिबल नाही सोडवायची अजिबात.
अरे
वायर मला म्हणल्यावर खांब धरायचा का हात धरायचा? पुरींचा हात धरायचा काय गरज आहे इथं गिन्नी गोलात?
हा संबंध नाही.
बघा ना आत्या,
त्यांनीच धरला राव, मी काय केलं पण नाही. अशी बरी माणसं आहे तुमची.
अरे लाज वाटते का तुला? तुला आमच्या बायकांवर हात टाकतो तू? वय रे, कोणी वायरमॅन केलंय तुला?
नाही नाही
तुझ्या साहेबाला फोन लाव तुझ्या. होय रे.
नाही, फोन आता मी गेल्यावरच बघतो मग काय करायचं ते.
हा हा, बघ जा बघ जा, बघणार लय फुटाफुटा उभी इथं. चल हल लगेच माझ्या आधी एकटाच निघायचं आणि लगेच फोन करा, बघू काय करतो वायर मलबी.
खुश.
काय संबंध आहे? हा इथं गिन्नी गोलात वायर मलचा आमच्या पुरींचा हाताराचा काय संबंध होता?
अहो पण मी काय अहो आकडा इथं म्हणून इथं आलो मी. आकडा तोडाय नको का देव?
अजिबात नाही. तर पुरी होत्या, पुरींचा हात धरला तुम्ही. तुम्ही आमच्या केस करणार आहेत ना? कुठे तुमची गाडी? चला, तुम्ही आमच्या केस करणार आहेत ना?
हा करणार तुमच्यावर कारवाई.
चला लगेच करा, चला बघू तुमच्या होते का आमच्या होते. चला लगेच निघा बाहेर.
अहो पण
हा हवा पण नाही ना, हवा नाही पिवा नाही, आवाज सुद्धा नाही करायचा.
अहो पण अहो हा
दाखवा ही गाडी काय तुमची, दाखवा ही चावी. चला द्या चावी इकडं,
चल चावी काढ, चल चावी काढ
चावी कशाला लागते पण?
दाखवा ना.
इकडे. हो चावी काढ चल.
नाही करायची बाकीचं वाढवा करू नका, पण फक्त चावी दाखवा.
अहो पण चाललं काय तुमचं?
चाललं काय तुमचं म्हणजे? गाडी तुला आज देतो ना, हलूच देत नसतो आज.
हे बघा तुम्हाला माझ्या विश्वास नाही ना, या पोराला विचारा सगळं काय झालंय ते.
ए पोरा काय भानगडे, चल चल आणि इकडे ती वही चल बघू इकडं.
दे इकडे दे.
तूही काय वायर मलच मागचा, ही शिपूट आहे काय वायर मलच माग?
अहो पण
हा
तुला काय करायचं रे सोबत फिरायची? तुला काय पगार देतो काय हो?
हे नाक तोडा निसता उभा राहायलाय. गणपती बोलत आहे का? आवाज तर येतं का त्याचा? का मुक काय कुणा ठोती बी चाललंय इकडं माग.
अरे सांग ना बाबा काय आहे?
अजिबात नाही सगळं.
माझा काय संबंध नाही. बघा आता माझा काय संबंध नाही म्हणतोय.
हा चला बघा,
जाऊ दे बाबा, जा.
हे शिपूट आणलंय माग आणि खरं वायर मला म्हणून मला गॅरंटी नाही, यांच्या जवळ लायसन सुद्धा दिसना. घे आपलं चल.
अहो ते पळून गेलं ते राव. अहो
हा मग आता पण आता ती पळून गेलं, पण तुमची ताकद नाही पळून जायची, हिंमतच नाही आता.
हे पकड हे, चल.
हे बघा माझा बी पोटा पाण्याचा प्रश्न आहे, बायका पोर आहे घरी माझ्या. जाऊ द्या मोर, नाही करत मी तुमच्यावर काय कारवाई, पण मला जाऊ द्या बाबा इथनं.
तू माफी माग पहिले माझ्या बायकोची.
माफी
हात धरला ना तू माफी माग.
माफी मागायला पण मी राव खरंच काय केलं तुम्ही हे विचारा बरं त्यांना. हा
आता ही बायका पोर आहेत म्हणून थोड्या वेळ आली, पण ह्या बघ ऐका ती पोरगी रडत अजून माझी.
मी काय खोटं बोलणार आहे का? मग
अरे त्याच्या डोळ्यात पाणी येतंय, तिला काय आज ओळखतो का? बायको आहे माझी ती, मी ती चांगलं ओळखतो तिला.
बर बाबा चुकलं माझं, जाऊ द्या सोडा इकडे चावी द्या मला, जाऊ द्या इथून निघून.
हे धर आणि परत दिसू नको गावात.
सारखा
काय नाही वायर मध्ये असला टाकले.
तुझी नोकरी तर घालवणारच मी, तू थांब.
हा
परत नाही बाबा येत तुमच्या इथे.
ओ हे घ्या तुमचं तुम्हाला. हा हम्म.
ते दे उचलून त्याचं त्याला.
कशाला त्यांची सामोरी करते, तसंच पडून दी. काय गरज आहे त्यांची सामोरी करायची? परत अजिबात दिसलं नाही पाहिजे ह्या रोडनी तुला.
त्याला काय फालतू माणसं आहेत राव. हा
मानसी
जाऊन द्या, पडून द्या.
चल तू आता घरी चल, जाऊ दे.
चल घरी.
चला
हम्म.
बरं भाऊजी, आता चहा पाणी तर होऊ द्या की.
चहा पाणी नाही, पोहे खाऊन जा वहिनी.
हा चला चला हा चल.
हम्म.
आमच्या आईच्या.